अठराशे सत्तावन्नच्या लढ्यात योगदान देणारे क्रांतिकारी ख्वाजा नाईक यांच्या स्मारकाचे धरणगाव येथील हेडगेवार नगर येथे भव्य लोकार्पण दिनांक वीस जानेवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते होणार आहे. आज दिनांक एकोणावीस जून रोजी दुपारी तीन वाजता धरणगाव तालुक्यातील हेडगेवार नगर येथे या स्मारकाच्या कार्यक्रमाची जय्यत तयारी करण्यात आली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे उद्या जळगाव जिल्ह्याच्या दौऱ्यावर आहेत. सकाळी नऊ वाजता जळगाव विमानतळावर त्यांचे आगमन होणार असून त्यानंतर धरणगावच्या हेडगेवार गाव येथील ब्रिटिशांच्या विरोधात स्वातंत्र्याचा लढा देणारे भिल्ल समाजाचे नेते क्रांतीवीर ख्वाजा नाईक यांच्या स्मारकाचा अनावरण सोहळा धरणगाव व धरणगाव उपजिल्हा रुग्णालय भूमिपूजन कार्यक्रम होणार असून या कार्यक्रमास मुख्यमंत्री हजेरी लावणार आहेत. यावेळी पालकमंत्री गुलाबराव पाटील, मंत्री गिरीश महाजन, केंद्रीय क्रीडा मंत्री रक्षा खडसे, मंत्री संजय सावकारे यांच्यासह सर्वच आमदार उपस्थित राहणार आहे. त्याचप्रमाणे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे शरदजी ढोले, अविनाश भालेराव, पद्मश्री चेतराम पवार यांची या कार्यक्रमास उपस्थिती लाभणार आहे. आज दिनांक एकोणावीस जून रोजी दुपारी तीन वाजता धरणगाव धरणगाव तालुक्यातील हेडगेवार नगर येथे भव्य जय्यत तयारी या कार्यक्रमाची करण्यात आली आहे.